नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
स्पर्धा परीक्षा देऊन मोठ्या पदावर काम करण्याचे लाखो तरुणांचे स्वप्न असते. यासाठी दिवसरात्र एक करून मेहनत करतात. दिवसातील 12-12 तास अभ्यास करतात. अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर अचानक काळानं घाला घालावा आणि अचानक संपूर्ण आयुष्यच बदलून जावं, असंच काहीसं अश्विनी बाबूराव केदारी यांच्यासोबत झालं. PSI Ashwini यांचं दुःखद निधन झालंय. अवघ्या 30व्या वर्षी अश्विनी यांची प्राणज्योत मावळली आहे. अश्विनी बाबूराव केदारी यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग 2023च्या PSI परीक्षेमध्ये मुलींमध्ये पहिला क्रमांक पटकावला होता. अश्विनी यांना जिल्हाधिकारी व्हायचं होतं, त्यासाठी त्यांनी अभ्यास देखील सुरू केला होता. परंतु अचानक झालेल्या या निधनानं त्यांचं स्वप्न अर्धवट राहिलं. अश्विनी यांच्या अचानक जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला खूपच मोठा धक्का बसला होता. अश्विनी केदारी यांचा अपघात झाला होता. 28 ऑगस्ट रोजी त्या अभ्यासासाठी उठल्या होत्या. त्यांनी अंघोळीला पाणी तापत ठेवलं. त्या पाणी तापलं आहे की नाही हे बघायला बाथरूममध्ये गेल्या, त्यावेळी अचानक हीटरचा धक्का बसला. यावेळी त्यांच्या अंगावर गरम पाणी सांडलं. यातून त्या 80% भाजल्या. त्यांना तातडीनं DY Patil रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गेल्या 8 दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र त्यांची ही झुंज अपयशी ठरली आणि त्यांचा मृत्यू झाला. अश्विनी या मूळच्या खेड तालुक्यातील पाळूगावच्या रहिवाशी. अपघातामध्ये भाजल्यानं अश्विनीवर गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र मृत्यूशी झुंज देत असताना अखेर अश्विनीने आपले प्राण सोडले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत राज्यामध्ये मुलींमध्ये पहिली येत तिनं पोलीस उपनिरीक्षक पदावर निवड मिळवली होती. कर्तृत्वाच्या जोरावर भविष्यात मोठ्या पदावर पोहोचेल अशी आशा होती. मात्र एका किरकोळ अपघातामध्ये भाजल्यानं तिचं आयुष्य काळाच्या पडद्याआड गेलं. कुटुंबियांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण मृत्यूशी झुंज देताना तिला अपयश आलं. अनेक स्वप्न, कर्तृत्व आणि जिद्दीला काळानं हिरावून नेल्यानं खेड तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये. DS News 24साठी अश्विनी पुरी, खेड.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.